हे चित्र आहे माथेरानमधल्या सनसेट पॉईंट या विभागातील. येथील रहिवासी भास्कर दळवी यांची पत्नी आजारी असून त्यांचे उपचार मुंबई येथे सुरू आहेत. दिनांक 8 रोजी जयश्री भास्कर दळवी, वय 61 वर्ष, यांची अचानक तब्येत बिघडल्याने माथेरान नगर परिषदेची छोटी रुग्णवाहिकाच माथेरानमध्ये उपलब्ध नसल्याने रुग्णाचे नातेवाईक प्रवीण दळवी यांनी महाराष्ट्र शासनाच्या 108 या रुग्णवाहिकेला पाचारण केले होते. मात्र 108 रुग्णवाहिका सनसेट पॉईंट विभागातील खडतर रस्त्यांमुळे माउंट प्लेजंट या बंगल्यापर्यंत पोहोचू न शकल्याने यावेळी डॉक्टर सचिन वाणी तसेच रस्त्यावरून जाणाऱ्या दोन आदिवासी महिला आणि महिला रुग्णाचे पती भास्कर दळवी व त्यांचे बंधू प्रवीण दळवी यांनी माथेरानमध्ये रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने नगर परिषद प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाला झोळीतून नेताना कशा प्रकारे फरफड झाली, हा सर्व त्रासदायक प्रसंग सांगताना ते नक्की काय बोलले हे तुम्हीच पहा.
माझा पेशंट शनिवारी मला त्याला त्रास व्हायला लागला म्हणून मी ते डॉक्टरांना सांगितलं, विचारलं वाणी डॉक्टरांना. वाणी डॉक्टरांना म्हटलं की ॲम्ब्युलन्स आहे का इथे अवेलेबल म्हणून. ते वाणी डॉक्टर म्हणाले, माझ्याकडे तुम्ही चौकशी करा. मी अमित भस्माला विचारलं. अमित भस्मांनी सांगितलं होतं मला. मी त्याच्या अगोदर मी 30 जानेवारीला मी मागणी केली होती, ज्या दिवशी माझा पेशंट आला बॉम्बेवरून त्या दिवसाला. तर त्यावेळी मला अमित भस्माने सांगितले की आपले हॉस्पिटलची छोटी ॲम्ब्युलन्स रिपेअरिंगसाठी मी नेरळला पाठवलेली आहे म्हणून, तर ती काय इथे अवेलेबल नाही आहे. तुम्हाला 108 मिळाली तर बघा, नाहीपेक्षा मग तुम्ही काहीतरी व्यवस्था करा म्हणून. त्यावेळी मी ई रिक्षावाल्यांशी संपर्क साधला. ई रिक्षावाल्यांनी सांगितलं की मला त्या बाजूला न्यायला परमिशन नाही म्हणून तुम्ही सुनील सरांना विचारा. मी सुनील सरांना विचारलं. सुनील सरांनी सांगितलं मला की त्यांनी त्यांच्या माणसाला सांगितलं की जो रिक्षावाला येईल त्याला त्या पेशंटला सोडण्यासाठी तुम्ही रिक्षा घेऊन जा म्हणून. शेवटी ओंकार प्रधान यांनी मला त्याची रिक्षा दिली आणि त्यांनी मला बंगल्यावरती नेऊन सोडलं. त्यावेळी पण रस्त्याला खास खळगे असल्यामुळे रिक्षामध्ये पण खूप त्रास झाला, पण छोटं वाहन असल्या कारणास्तव रिक्षा जाणं शक्य नव्हतं तिकडे. रस्त्यामध्ये एवढ्या दगडी निघालेल्या आहेत जिकडे तिकडे की चालणं मुश्किल आहे माणसाला, तर रिक्षा नेणं तर फारच त्रासदायक आहे. बाकी इतर कोणी रिक्षावाले यायला तयार नव्हते, तरी पण ओंकार माझा पेशंट आहे म्हणून माझ्यासाठी तो घेऊन आला. आता ज्यावेळी मला शनिवारी 8 फेब्रुवारीला मला परत ॲम्ब्युलन्स पाहिजे होती, तर मी त्यांच्याकडे मागणी केली, तर ते मला म्हणाले की छोटी ॲम्ब्युलन्स नाही आहे म्हणून. म्हणून मी 108 मध्ये घेऊन गेलो की 108 पुढे जाणे, 5 रस्त्याच्या पुढे जाणे शक्य होत नाही. मग शेवटी मला ती 5 रस्त्याच्या मागेच तिथे उभी करायला लागली आणि मी वाणी डॉक्टरांना तिथून पायी चालत घेऊन गेलो. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी पेशंट बघितला, त्याला इंजेक्शन दिलं, पण पेशंटचा दमा काय कमी होत नव्हता. शेवटी डॉक्टरांनी मला सांगितलं, हिला बॉम्बेला इथनं शिफ्ट करण्याचा दुसरा पर्याय नाही आहे तुम्हाला.
खाली नेऊन तिला ऑक्सिजन लावायला लागेल म्हणून. मग म्हटलं काय करणार, शेवटी मग मी नाविलाज असतो. आता तिथून पेशंट आणणार कसा त्या पाच रस्त्यापर्यंत? शेवटी ना इलाज असतो, तिथे माणसं पण नाही, कोण ई रिक्षा नाही का हात रिक्षा नाही, कोणी नाही तिथे. शेवटी मी रस्त्याने जाणाऱ्या दोन आदिवासी स्त्रिया होत्या त्यांना बोलवलं आणि डॉक्टरांनी एका बाजूला पकडलं आणि एक बाजूला स्वतः पेशंटच्या पतीने म्हणजे भास्कर दळवी याने एक साईडला पकडलं आणि त्यांनी त्याला एका चादरीवरती झोपवून त्यांनी ॲम्ब्युलन्सपर्यंत आणलं. रस्त्यामध्ये आणण्यापर्यंत त्याचा जीव अर्धा झाला होऊन गेला होता, तरी पण मी कसा तरी प्रयत्न करून त्यांनी ती ॲम्ब्युलन्सपर्यंत आणून सोडलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये भरून नंतर मी त्यांना कर्जतला मातोश्री हॉस्पिटल येथे ॲम्ब्युलन्स घेऊन गेलो आणि तिथे त्यांना मी ॲडमिट केली. नगरपालिकेमध्ये तिथे गेल्याच्या नंतर मी अर्ध्या पाऊण तासानंतर नगरपालिकेचे इंगळे जे आहेत त्यांना मी फोन केला आणि त्यांना विचारपूस केली की म्हटलं आपल्या हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स केव्हा येणार म्हणून. तो म्हणे की आपल्या हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स रिपेअरिंगला खाली गेलेली आहे. तर म्हटलं कधी गेली ती? तो म्हणे 4-5 दिवस झाले. मी 30 तारीखला मागणी करत असं केली, त्यावेळी पण मला अमित भस्माने हेच उत्तर दिलं की आपले 4 दिवसापूर्वी ॲम्ब्युलन्स आपली रिपेअरिंगला गेलेली आहे, ती काय आलेली नाही आहे म्हणून, तर तुम्हाला ॲम्ब्युलन्स मिळणं शक्य नाही म्हणून. आणि आज 8 फेब्रुवारीला परत मी मागणी केली ॲम्ब्युलन्ससाठी, पेशंटसाठी, तर इंगळेंनी मला सांगितलं की आता म्हणे तुमच्यासाठी आम्ही काय करायचं, एवढा बोलले आणि त्यांनी फोन बंद करून टाकला. फोन बंद म्हणजे फोन स्विच ऑफच ऑलरेडी करून टाकला त्यांनी. म्हणजे त्यांना काय आमच्या गाववाल्यांची काय पडलेलीच नाही आहे. आम्ही विचारतो हा जसा काय त्यांच्यावर गुन्हा करतो अशातलाच भाग झालेला आहे आज. आणि त्यांची ही जी अरेरावी आहे बोलण्याची आणि हे करण्याची, उत्तर देण्याची, ही तरी त्या शिवसाहेबांना माझी एवढीच विनंती आहे की Matheranमध्ये एवढे खडतर प्रवास आहे, एक तर रोड नाही व्यवस्थित, ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही, रिक्षा जाऊ शकत नाही. अशा माथेरानच्या चारी बाजूला जे बंगले आहेत त्या ठिकाणी एखादा जर असा सिरियस पेशंट निघाला तर त्याला तुम्ही आणण्यासाठी किंवा नेण्यासाठी काय तुम्ही व्यवस्था करणार? तर त्वरित त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्सचा बंदोबस्त रिपेअरिंग करून आणावी आणि लोकांच्या उपयोगात ती द्यावी, हीच माझी Matheran महानगरपालिकेला विनंती आहे.